पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री श्री श्री. आज बिघडत असलेले वातावरण पाहिले तर सर्वांच्या तोंडातून शब्द निघतात, अरे संस्कारच नाहीत कुठे, अरे संस्कारच नाहीत कुठे. अरे संस्कार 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 म्हणजे काय हो? ते काय कुठे विकत मिळतात का? गेले बाजारात आणि मागितले, मला एवढे एवढे संस्कार द्या. नाही, संस्कार घडवावे लागतात, घडवून आणावे लागतात. त्यासाठी शिवचारित्र्याचा अभ्यास करण्याची नव्हे तर त्याची अनुभूती घेण्याची गरजेची आहे. तेव्हा कुठे तर सर्वसामान्य माणसं सुखी स्वराज्य निर्माण करण्याची. थोर तुझे कर्म जिजाऊ, थोर तुझे कर्म जिजाऊ, कधीही न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुझे मिटणार नाही, नाव तुझे मिटणार नाही. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर महाराष्ट्राचा भाग्योदय झाला. महाराष्ट्राचा सूर्य जन्मला. सह्याद्रीच्या कडे कपरात एकच चारोळी घुमू लागली, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा राजा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, सहा दुष्टांचा सहारी जन्मला, सहा दुष्टांचा सहारी जन्मला. शिवरायांनी त्यांच्या कारकिर्दीत असंख्य लढाया केल्या, पण त्यांची शिस्त वाखाणण्यात होती. कोणाच्या काडीलाही धक्का लावायचा नाही असे ते सारखे म्हणायचे. एका लढाईमध्ये कल्याणच्या सुभ्यावर लढाई करून येत असताना शिवाजी महाराजांच्या सैन्यातील आबाजी पंतांनी सुभेदाराच्या सुनेस भेटीस पेश केले. तेव्हा महाराज गरजले आणि म्हणाले, अशीच आमची आई असते सुंदर रूपवती, अशीच आमची आई असते सुंदर रूपवती, असेच आम्ही झालो असतो वदले छत्रपती, वदले छत्रपती. परस्त्रीस मातेचा मान मानण्याचा आग्रह शिवाजी महाराजांनी कधीच सोडला नाही. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. ज्यांनी प्रजेला समजले माय बाप, ज्यांनी प्रजेला समजले माय बाप, शत्रूचा झाला थरकाप, शत्रूचा झाला थरकाप. स्त्रीला दिला मातेचा सन्मान, स्त्रीला दिला मातेचा सन्मान. अशा शिवरायांचं वाटतं आम्हाला अभिमान, अशा शिवरायांचं वाटतं आम्हाला अभिमान. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.